सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
नेहमी मोठ्यांच्या आज्ञेत राहून आणि समाजातील वरिष्ठ घटकांचा आदर राखत राखत आणि आपल्या प्रयत्नांच्या पराकाष्ठेची कोणतीच सीमा दिसत नसते आणि तरीही सीमा जाणीव बनून पाहावी लागते. आपल्या सेवारूपी कष्टांना सीमा नसते हे जाणलेलं व्यक्तिमत्व म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिक्षिका सौ तन्वी तुळशीदास पाटकर किंवा माहेरची साटेलकरांची धाकटी परी सीमा. शिक्षिका सौ तन्वी पाटकर यांनी आवड आणि कौटुंबिक आधारासाठी म्हणून D.Ed केलं खरं, पण त्यानंतरचं पूर्ण एक तप म्हणजे 12 वर्ष त्यांनी बेकारी अनुभवली. मात्र या बेकारीत त्या संपन्न होत होत्या, कारण माणसं कशी जपावीत, कशी जोडावीत आणि माणसं कशी ओळखावीत ह्याचे जीवन शिक्षण धडे त्यांना मिळत गेले. हातात पैसा जरी कमी असला तरी निसर्गात, झाडापेडाच्या सहवासात रमायची वृत्ती त्यांना वेगळीच अर्थपूर्ण श्रीमंती दाखवत गेली. आपल्यात गुणवत्ता आहे पण नोकरीची पूरकता का पूर्ण होत नाही असा सतत प्रश्न त्यांच्या मनात होताच. पण त्यांनी त्या प्रश्नाची आणि दैनंदिन संघर्षाशी चकमक होऊ दिली नव्हती. ही बाब एक उत्तम कबड्डीपटू, उत्तम बास्केटबॉलपटू आणि स्काउटची एक यशस्वी विद्यार्थिनी असलेल्या सौ तन्वी पाटकर उर्फ सीमा साटेलकरांचे क्रीडा आणि शिस्तीचे अस्सल प्रशस्तीपत्रच म्हणता येईल. अखेर D.Ed नंतर तब्बल 12 वर्षांनी त्यांची नोकरीची सेवा सुरू झाली. सध्या सौ तन्वी तुळशीदास पाटकर ह्या वेंगुर्ले तालुक्यातील पेंडूर सातव्यांगणी शाळेत कार्यरत आहेत. त्यांचा त्यांच्या विद्यार्थी विद्यार्थिनींशी असलेला लळा हा त्यांच्या आईकडून शिक्षणाप्रती आलेला जिव्हाळा असल्याचे त्या सांगतात. त्यांची आई अक्षर आणि शब्दाच्या शाळेत गेली नव्हती तरी तिच्या शैक्षणिक जाणीवेतून सौ तन्वी उर्फ सीमा यांच्यासोबत 5 भावंडांना उच्च शिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभी करणाऱ्या त्या नवदुर्गेचं प्रचितीतत्व आहेत असंही सौ तन्वी मानतात. स्वतः सौ तन्वी पाटकर यांची मुलगी आजाराने ग्रस्त असून ती परावलंबी देखील आहे. त्याचा परिणाम त्यांच्या शाळेवर किंवा कौटुंबिक जबाबदारीवर त्या होऊ देत नाहीत. सध्या त्यांची वयस्क आई देखील आजारी आहेत. त्यांचीही सेवा सौ तन्वी पाटकर करत आहेत.
आयुष्यात अनेकदा इधर झुमती गाए जिंदगी उधर है मौत खडी, कोई क्या जाने कहा है सीमा उलझन आन पडी, अशी त्यांची स्फूर्ती कायम असते. ही स्फूर्ती, ही प्रेरणा सगळं सगळं सीमांची परिसीमा होताना मिळालेल्या पुंजीमुळे घडतंय. आणि ते कसं घडतंय हे जाणून घेण्यासाठी भेटूया आपल्या नारी रूपेण संस्थिता 2025च्या मुलाखत मालिकेतील तिसऱ्या पर्वाच्या तिसऱ्या मुलाखतीत शिक्षिका सौ तन्वी तुळशीदास पाटकर उर्फ माहेरच्या कुमारी सीमा वसंत साटेलकर यांच्यासोबत.
नारी रूपेण संस्थिता या आपल्या मुलाखत मालिकेच्या 2025च्या पर्वात तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आत्ता आपल्यासोबत आहेत एक अशा नारी रूपेण संस्थिता की ज्यांनी त्यांचं जीवन हे शिक्षकी पेशा आणि इतर अनेक पैलूंसोबत कोकणात स्वतः अनुभवलं आहे आणि त्याचंच ते वर्णन, त्याचेच ते अनुभव कथनसुद्धा आपल्याशी करणार आहेत. तन्वी तुळशीदास पाटकर आता आपल्यासोबत तन्वी मॅडम आहेत आणि त्यांचं सीमा मॅडम म्हणूनसुद्धा त्या जास्ती परिचित आहेत. प्रथम मॅडम, तुमचं आपले सिंधुनगरी न्यूजवरच्या नारी रूपेण संस्थितामध्ये आमच्या वतीने आणि प्रेक्षकांच्या वतीने स्वागत.
नमस्कार. मी पूर्वाश्रमीची सीमा वसंत साटेलकर, आताची तन्वी तुळशीदास पाटकर.
सीमा मॅडम, आता मी सीमा मॅडमच म्हणतो तन्वी मॅडम म्हणण्यापेक्षा, की तुम्ही सीमा मॅडम म्हणून प्रसिद्ध आहात. तुमची शिक्षकी पेशाच्या पूर्वीचा तुमचं जे बालपण होतं ते कुठे आणि कसं गेलं?
माझं बालपण सावंतवाडी तालुक्यातील धाकोरे या गावी झालं. आम्ही 5 भावंडं आणि मी अगदी लहान म्हणजे शेंडेफळ, पण मस्तीखोर वगैरे असा आमचा खूप परिवार होता. म्हणजे आई बाबा, बाबा आमचे घरगुती म्हणजे शेती करायचे, मोलमजुरी करायचे. पण खरं असं म्हणायचं की त्यावेळी आमची खायची वांदे होते, म्हणजे 2 वेळचं मिळणंसुद्धा कठीण होतं. मग बाबा आमचे जेव्हा कामाला बाहेर पडायचे तेव्हा बाबांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही अगदी मदत करायचो. आणि मीच घरी जास्त असल्यामुळे बाबा शेतीची कामं जेव्हा करायचे, माडाची अळी वगैरे काढायची, तेव्हा त्यांच्याबरोबर हातात फावडं, खोरं, कुदळ घेऊन स्वतः त्यांच्याबरोबर मेहनत करायची. आणि याच्यातनं मिळालेलं जे फळ होतं ते कुठेतरी आम्हाला जीवनाला तारतं झालं आणि त्याच्यातनंच आम्ही उभं राहिलो.
तुमच्या मोठ्या बहीण देवयानी आजगावकर मॅडम, गेल्या वर्षी आपण 2024च्या नारी रूपेण संस्थितामध्ये त्यांच्याशी संवाद साधलेला. मग त्या शिक्षिका म्हणून मग ताई शिक्षिका म्हणून तुम्ही शिक्षिका असं काही तुमचं होतं का?
होतं, नक्कीच होतं. कारण ताईची म्हणजे आम्ही तिला बाय म्हणतो, तिची धडपड आणि ती जेव्हा नोकरीला लागली ना तेव्हा आमचं खरं घर उभं राहिलं आणि तेव्हापासून मी ठरवलं की मी पण शिक्षिका होणार. आणि 10वीची आमची लास्ट बॅच की D.Ed.ला माझं ॲडमिशन झालं आणि बाबांना प्राध्यापकांनी सांगितलं की तुमची मुलगी असं असं तुम्हाला कॉलेजला पाठवायला हरकत नाही, आजगाव आणि धाकोरा काही लांब नाही. मी सायकलने तिथे प्रवास करायची, कारण सायकल नेणारी मी पहिलीच होती D.Ed.ला <laughs> कारण मला आवड होती. आणि 10वी झाली ना आणि मी सायकल घेतलेली, म्हणजे थोडे थोडे पैसे जमवून जाऊन 1200ला तेव्हा भावाने सायकल आणलेली. अशा स्थितीत पहिलं पाऊल माझं D.Ed.चं आणि नंतरचं खरं खूप मला एक मजेशीर आणि आनंददायी वाटलं.
आता जेव्हा तुम्ही D.Ed झालात त्यानंतर शिक्षकी पेशात, मग तुम्ही लहानपणापासून म्हणजे कोकणातली कोकण कन्या आपण म्हणूया की जी आपल्या सगळ्या शेतीमध्ये, बागायतीमध्ये, मातीमध्ये आपल्या पालकांसोबत, आपल्या भावंडांसोबत राबता राबता एक शिक्षकी तिला एक वेगळी गंभीरता मिळाली. मग ही गंभीरता तुमची पहिली शाळा म्हणजे ती कुठली होती? म्हणजे कारण आता प्रवास बदललेला होता, आता थोडंसं तुम्ही बाहेर आलेला होतात, मग ती शाळा कोणती होती आणि अशा कोणत्या कोणत्या शाळांमध्ये तुम्ही काम केले तुम्ही सांगा?
खरं प्रवास बदलायला ना आम्हाला एक तप लागलं, म्हणजे 14 वर्ष आम्ही बेकारी अनुभवली, पण या बेकारीतही आम्हाला खूप काही शिकता आलं. खडतर जीवन कसं जगायचं याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आमची बेकारी. आणि बेकारीतनंच पुढे आम्हाला जसं रामराज्य येतं आहे तसं 14 वर्षांनी आम्हाला जी नोकरी मिळाली ती आम्ही अगदी सेवा म्हणून करतो आहे. पण त्याआधी ना मालवण तारकर्लीला फिशरीजमध्ये मी 98मध्ये लागले. तिथे एक 1.5 वर्षच राहिले. त्याच्यानंतर तिथूनच आम्हाला नवापूरला पाठवलं आहे, जे पालघर आत्ता जिल्हा झाला आहे, तो पूर्वी तालुका होता, तिथेही आम्ही गेलो, दोघी आम्ही लेडीज. म्हणजे असं की आम्हाला गरजच होती, शिक्षण एवढं घेतलं आहे आणि उदरनिर्वाहाचं साधन काही नाही, पण आमच्यावर विश्वास ठेवला आईबाबांनी आणि आम्ही दोघीच मुली तिथे 2-2.5 वर्ष सेवा केली, नोकरी केली. आणि नंतर मग अगदी संघर्षमय जीवन जगत, अगदी सरकारशी संघर्ष करत आम्ही 2007मध्ये संघर्ष समितीच्या नावाखाली आम्ही सेवेत रुजू झालो. ती माझी पहिली शाळा सावंतवाडी तालुक्यातील डिंगणे नंबर 2.
मालवण फिशरीज स्कूलमध्ये सुद्धा तुम्ही होता तारकर्लीला, आणि डिंगणे नंबर 2 इथून तुमची सुरुवात झाली. आणि मग जेव्हा 14 वर्षाचा, कारण D.Ed झाल्यानंतरचा काळ होता किंवा 14 वर्षाचा जो मध्यंतरीचा जो काळ गेला तुम्ही सांगताय बेकारीचा, बेकारीने शिकवलं, बेकारीने शिकवलं. या दरम्यान मग त्यावेळी घरच्यांचा हे काय असायचं की बाबा घरच्यांनी कसं समजून घेतलं होतं? कारण तो काळ एक असा असतो की शिक्षण तर शिक्षणावर सगळं हे घेतलेलं आहेत, एफर्ट्स गेलेले आहेत की वेगवेगळ्या प्रकारे आणखीन आपला वेळसुद्धा काही पालकांचा गेलेला असतो. मग त्यावेळी घरच्यांनी समजून कसं घेतलं ते सांगा.
आई माझी बाजार करायची, शिरोड्याचा बाजार करायची, रोज टोपली घेऊन जायची. मग मी ठरवलं, जरी मी शिक्षण घेतलं तरी माझी माती इकडे आहे, म्हणजे आईबरोबर कष्ट केल्याशिवाय तर काही मिळणार नाही. म्हणून मी स्वतः आईबरोबर, माझी एक मोठी बहीणसुद्धा, हा माझ्या पुढची बहीण, ती आम्ही टोपली घेऊन बाजारात भाज्या वगैरे म्हणा किंवा नारळ वगैरे म्हणा विकायला जायचो. मग शिरोड्यात मला बरेच जण ओळखायचे आणि असं विचारायचे पण, सीमा एवढं D.Ed झालं आहे आणि तू बाजारात बसतंय. पण त्याला लाज नाही धरायची. हे मला शिकवलं आहे की शिक्षणाने माणूस उच्च कोटीला येतो आहे, म्हणजे कुठलंही काम कमी दर्जाचं समजायचं नाही. आणि त्यामुळे घरच्यांचाही आम्हाला सपोर्ट खूप छान मिळाला, आईबाबांचा.
भरपूर शिकल्यानंतरचा जो एक काळ येतो की त्यावेळी वाटतं नोकरी लागणार किंवा मी कुठलाही व्यवसाय उभारेन लगेच सुरू, अशी एक प्रत्येकाला थोडी असते. त्याला एक आता जे मॅडमनी सांगितलं की त्यानंतरचं 14 वर्षानंतर आलेलं रामराज्य, पण हा जो 14 वर्षांचा जो काळ होता तो खरंच आता त्याने एक थोडक्यात सांगितलं की त्यावेळी कामाला लाजल्या नाहीत त्या, आणि कदाचित कुठेतरी येणारा आळस वगैरे जरी व्यक्तिमत्वात असेल तर तो दूर झाला असावा. त्यानंतरचा जो एक काळ असा आला की आता मग तुम्ही आता 17 वर्ष म्हणजे आता तुम्ही एक नियमित ज्येष्ठ शिक्षिका म्हणून सगळीकडे आहात, परिचित आहात. तर त्या आता या शिक्षकी पेशामध्ये मुलांकडून म्हणजे तुम्हाला आता तुम्ही गुरुजनांच्या भूमिकेत आल्यानंतर मुलांकडून तुम्हाला काय काय, मुलांचे कसे अनुभव आहेत?
मुलांचे खूप अनुभव आहेत. मुख्य म्हणजे आत्ता आधुनिक जे जग झालं आहे, इंटरनेट, आम्ही कुठेतरी कमी जरी पडलो तरी मुलं आमची अगदी तरबेज आहेत, त्यांच्याकडनं आम्ही शिकतो आहे सध्या. पण आमच्याकडे जे गुण आहेत, उदाहरणार्थ वक्तृत्व गुण, मला ना बोलायला खूप आवडतं तसं, मग माझी मुलं ही बरोबर कळतात, ही सीमाबाईंची मुलं आहेत, कारण माझे गुण त्यांच्यात दिसतात, म्हणजे सांगावं लागत नाही. तसंच त्यांच्यातील जे संगीतमय कला असेल अशा प्रकारे. आत्ता जर उदाहरण घ्यायचं झालं तर मी ज्या शाळेत आहेत, पेंडूर सातवैंगणी शाळेत, इथे आमची स्पर्धा परीक्षा जी झाली ती राज्यापर्यंत मुलं पोचलेली आहेत. इयत्ता पहिलीचा मुलगा, खरं सांगावं असं वाटतं, म्हणजे अशा प्रकारची तालुका लेवलला आली आहेच ती आली आहेत, जिल्हा लेवलला पण आली आहेत मुलं, त्याचबरोबर राज्य लेवलला पण आली आहेत. हे आमचं प्रामाणिक कार्य आहे तिथे.
तो आता जो आनंद होता चेहऱ्यावर की संपूर्ण मुलाखतीदरम्यान तुम्हाला नोकरी लागल्याचा जेवढा आनंद नव्हता तेवढा तुमचा विद्यार्थी पहिलीतला एवढा राज्यस्तरावर गेल्याचा आनंद होता. आणि हाच आनंद कदाचित जो या मातीतून तुम्हाला तुमच्या पालकांनी देत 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 कोकणच्या मातीतून आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून जो तुम्हाला एक गंभीरतेचा सुद्धा जो एक संदेश देता देता दुसऱ्यांना घडवतानाचा मिळणारा आनंद हा तुम्ही सांगितला. आता आपण जेव्हा समारोपाकडे येतो तेव्हा नारी रूपेण संस्थिता ही अशी एक मुलाखत मालिका आपण हे केलेली आहे की ज्याच्यामधून जे तत्त्व आहे की ते खंबीरतेचं आहे आणि प्रसन्नतेचं आहे. तर आज तुम्ही महिलांना, युवकांना किंवा प्रेक्षकांना तुमचा संदेश काय असेल?
संदेश म्हणण्यापेक्षा तुम्ही तुमच्या पालकांना, आईवडिलांना कधीच अंतर देऊ नका, कारण खरी जी दुर्गा असेल ती तुमची आईच असेल. आणि आईबाबांची जेव्हा तुम्ही सेवा कराल तेव्हाच तुम्ही यशस्वीतेच्या मार्गावर राहाल. त्याचप्रमाणे कोणतीही गोष्ट करताना लाज बाळगू नका, जे चांगलं असेल ते करण्याचा नेहमीच प्रयत्न करा. त्यानेच म्हणजे बुमरँग पद्धतीने आपण जर 4 आणे दुसऱ्याला दिले तर त्याचे दसपटीने आपल्याकडे ते येत असतात. याचा अनुभव मी प्रत्यक्ष घेतलेला आहे. त्यामुळे या अनुषंगाने मी असंच म्हणेन की कोणतंही काम हलकं नाही किंवा कोणतेही दर्जा किंवा कोणतेही क्षेत्र हे कमी नाही, तर ते उच्च कोटीचेच आहे आणि त्याप्रमाणेच वागलं पाहिजे.
खूप धन्यवाद, तुम्ही तुमचा वेळ दिलात आणि आत्ता आपण न्हावेलीमध्ये त्यांच्याशी संवाद साधलेला आहे आणि त्यांनी सांगितले कुठलंही काम कमी नाही, कोणीही कमी नाही. आपले काही पूर्वग्रह असतील किंवा आणखीन काही गोष्टी असतील तर त्याच्यावरही त्यांनी एक छान एक वेगळंच समुपदेशन तुम्ही केल्यासारखं म्हणेन. धन्यवाद. नारी रूपेण संस्थिताचा हा एपिसोड तुम्ही पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद.